मी कॉलेजला शिकवताना विद्यार्थ्यांना सांगत असतो की लोक म्हणतात की गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर महेश्वरा. जसे ब्रह्मा विष्णू आणि महेश ह्या देवांना आपण गुरु मानतो, तसेच माझ्या आयुष्यात 3 गुरु आलेले आहेत आणि तिन्ही गुरु हे MCVCचे होते सुरुवातीला. म्हणजे राठी सरला मी ब्रह्मा मानतो, भावसार सरला मी महादेव मानतो आणि अहिराव सरला मी विष्णू मानतो. कारण की तिन्ही लोक असे आहेत की त्यांच्या स्वभावानुसार मी त्यांना त्या देवाची उपमा देऊ शकतो. कारण की राठी सरनी जन्म घातलेला आहे, जसा ब्रह्मा व्यक्तीला जन्म घालतो तसा राठी सरनी मला प्राध्यापक बनण्यासाठी, अकाउंट शिकवण्यासाठी, कुठेही कधी अडचणी आल्या तर त्या समजून सांगण्यासाठी वेळप्रसंगी राठी सर आणि भावसार सरनी, म्हणजे मी माझ्या आयुष्यात 10वीपर्यंत जेवढे बोलणे किंवा मार कोणाचा खाल्ला नसेल तेवढा भावसार सर आणि राठी सर त्यांचा 11वी आणि 12वी MCVC मध्ये खाल्ला. परंतु 11वी 12वी मी जे तयार झालोय अकाउंट शिकवण्यामध्ये, तो अजूनही मी कॉलेजला शिकवतो. ज्याही कॉलेजला शिकवलो मी किंवा पेपर चेकिंग असो, कुठेही अडचणी आल्या तर अकाउंटच्या माझ्या पद्धतीने मी सरनी जे मार्गदर्शन केलं त्या पद्धतीने सॉल्व्ह करतो. त्याचबरोबर एक माझ्या फॅमिलीमधला एक सगळ्यात दुःखद प्रसंग, ज्यावेळेस माझी सासू वारली होती आणि दुसऱ्या दिवशी माझ्या मिसेसचा वायवा होता PhDचा, आणि माझी मिसेस पण राठी सर PhD करत होती आणि सासू 4 वाजता वारली संध्याकाळी आणि उद्या मिसेसचा 4 वाजता ऑनलाईन व्हायवा. मी साताऱ्याला होतो, पाऊस चालू होता, सगळं वातावरण खराब होतं. सरला मी सांगितलं की तिचा व्हायवा होऊ शकत नाही सर, तिची आई वारलेली आहे आणि आता आमची परिस्थिती नाही. सर म्हटले तू फोन ठेव, नंतर आपण विचार करू याच्यावर. ज्यावेळेस आम्ही अंत्यविधी करून रात्री 9 वाजता आलो, सरांचा फोन आला, काय झालं? म्हटलं अंत्यविधी झाला. एक काम कर म्हणे की तुझ्या सासूची इच्छा होती की तिच्या मुलीने डॉक्टरेट करायला पाहिजे, तर तू तिला काही करून कन्व्हिन्स कर, तू माझा विद्यार्थी आहे पण मला गॅरंटी की तू तिला व्हायवा द्यायला तयार करशील. त्याच्यानंतर भावसार सरचा फोन आला की ही संधी परत मिळणार नाही आणि आईचा आत्मा हा 3 दिवस असतोच, काही झालं तरी मुलीपासून दूर जाणार नाही आणि तुम्ही व्हायवा घेतलाच पाहिजे. नंतर अझरुद्दीन सर बोलले आणि आम्ही तयार झालो. दुसऱ्या दिवशी आम्ही विधी करून 3:30 वाजता आलो आणि 4 वाजता व्हायवा झाला. व्हायवा होस तर आम्ही कोणालाही सांगितलं नाही काय झालेलं. ज्यावेळेस व्हायवा झाला आणि मग अझरुद्दीन सरने आभार मानले, त्यावेळेस सांगितलं की अशी प्रसंगातून हा व्हायवा झाला. त्यावेळेस त्यांचे जे रेफरी होते ते म्हणे आम्हाला माहीतच नाही, एवढा शॉकिंग न्यूज आहे. तर असे आमचे राठी सर, ज्यांच्या संग मी 1995 ते अजूनपर्यंत कोणत्याही याच्यात मी त्यांच्या संघ सहभागी आहे. आणि माझे ते गाईड होते, भावसार सर हे गाईड होते, आईराव सर हे गाईड होते. म्हणजे माझा प्रसंग बाकी आयुष्यात भारी झाला. ज्यावेळेस विद्यापीठाने सुरू केलं की PhDचं रजिस्ट्रेशन करायचं आणि त्याआधी गाईडचं माझी माहिती कन्सल्टेशन घ्यायचं. मी राठी सरला गाईड म्हणून तयार केलं, राठी सरनी सही केली तर माझी सबमिशन तुझी PhD होईल. सरच्या इथं दुःखद प्रसंग झाला, सर म्हणे मी तुला जेवढा न्याय द्यायला देऊ शकत नाही. मग मी भावसार सरकडे रजिस्ट्रेशन केलं. म्हणजे पहिले ब्रह्मानी काम केलं, मग महादेवाकडे गेलो की आता मला साथ द्यायला. भावसार सरकडे रजिस्ट्रेशन केलं, 18-19 महिने झाले की विद्यापीठाच्या काही कारणास्तव भावसार सरच्या गाईडशिपला अडचण आली आणि मग माझं रजिस्ट्रेशन परत आयराव सरकडे गेलं. म्हणजे असा विद्यार्थी की जो तिन्ही लोकांकडून कंप्लीट करून माझी PhD complete झाली. एवढं म्हणून मी माझे मनोगत व्यक्त करतो.